सरकार अतिशय दुटप्पी भूमिका घेते आहे. विद्यार्थ्यांचा एवढा छळ करून सरकारला काय मिळतंय कुणास ठाऊक. पण जर 7 महिन्यापासून PSIच्या परीक्षेचं ही मंडळी, ही MPSCच्या परीक्षेसाठी हे मंडळी तुमच्याकडे आले, तुम्हाला डिमांड केली, तुमच्याकडे त्या ठिकाणी फाईल मुख्यमंत्र्यांच्या टेबलावर आहे असं आम्हाला कळतं आहे, तर मग ह्या विद्यार्थ्यांचे हाल कशाला करताय तुम्ही? आम्हाला कळतंय विद्यार्थी जर पास झाले तर त्यांना पगार सुरू होतील. या सरकारकडे पैसे द्यायला नाही आहेत म्हणून विद्यार्थ्यांचे हाल हे करतायत आणि तिथं शेकडो करोडो लाखो अब्जो रुपये फुकट वाटतायत, पण जे विद्यार्थी अभ्यास करतायत त्यांच्याकडे हे सरकार बघायला तयार नाहीये. ही दुटप्पी भूमिका सरकारची आहे आणि या सरकारच्या भूमिकेचा आम्ही निषेध करतो. काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही विद्यार्थ्यांच्या सोबत आहे आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांकडे जर ती फाईल आहे तर त्यांनी ताबडतोब वयोमर्यादा वाढवण्याची फाईल ताबडतोब त्यांनी सही करून हा GR काढला पाहिजे, अशी सगळ्या विद्यार्थ्यांची डिमांड आहे. नाहीतर खबरदार राखा तुम्ही, हे आंदोलन इथं संपणार नाही, हे होत राहील. न्यायासाठी हे आंदोलन आहे आणि न्याय मिळाल्याशिवाय त्या ठिकाणी कोणीही गप्प बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपूर्ण महाराष्ट्रात आज अनेक विद्यार्थी PSIची परीक्षा देण्यासाठी MPSC मार्फत प्रयत्न करत आहेत, पण परंतु त्यांची जी वयोमर्यादा आहे ती वाढत आहे आणि जे काही सरकार आहे ते सरकार त्यांची वयोमर्यादा वाढवण्यासाठी GR काढत नाही आणि यासाठी अनेक विद्यार्थ्यांनी म्हणजे पुण्यात आंदोलन झालं, आज आमच्या अमरावती शहरात सुद्धा आंदोलन चालू आहे आणि हे असे आंदोलनं पेटत आहे. म्हणून मी सरकारला या निमित्तानं इशारा देऊ इच्छितो की सरकारनं या संदर्भात त्यांची वयोमर्यादा वाढवण्याच्या संदर्भात लवकरात लवकर GR काढावा की जेणेकरून या विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही. विद्यार्थी हे परीक्षेला पुन्हा बसून आपली पुन्हा ती परीक्षा देऊन पास होतील आणि अनेक कुटुंब आज बसतील. म्हणून सरकारनं त्यांचा जास्त अंत न पाहता अनेक ठिकाणी आंदोलन येत आहे. आज अमरावतीत आहे, यापूर्वी पुण्यात झालं, आम्ही उल्लेख केलाच, पण या पलीकडे असे सातत्यानं त्यांचे आंदोलन चालू राहतील म्हणून सरकारनं हे लक्षात घ्यावं.